Hi, welcome back to our channel. मी अनिका पुन्हा आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप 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 स्वागत करत आहे. तर अ, आज आम्ही अ, आपल्या लाडक्या भावाला म्हणजेच अ, मुख्यमंत्र्यांना अ, एकनाथजी शिंदे साहेबांना अ, राख्या पाठवलेल्या आहेत. म्हणजे आमचे पूर्ण अ, राजनगाव जेवढ्या महिला आहेत, काहींना जमलं तर काहींना नाही जमलं, त्यांनी राख्या पाठवलेल्या आहेत. सो आम्ही मग प्रत्येकाने अ, राखी घेऊन अ, भावासाठी राखी पाठवलेली आहे आज. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि खूप सारं प्रेम द्या. बाय, भेटू लवकरच.
केलं का स्टार्ट? माझे नाव अनिका ज्ञानेश्वर दळे. माझ्या ग्रामसंघाचे नाव सक्षम ग्रामसंघ आहे. प्रभाग संघाचे नाव जीवन ज्योती शिल्लेगाव. आदरणीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांनी अनेक प्रकारची योजना सुरू केलेल्या आहेत. या योजनेचा लाभ मला तर झालेला आहे आणि आमच्या गटातील सर्व महिलांना झालेला आहे. असाच लाभ अनेक महिलांना होवो अशी आमची विनंती आहे. आमची सर्वांची अ, मागणी अशी आहे की ही योजना कायम सुरू राहावी आणि या योजनेचा लाभ सर्वांना व्हावा.
जय उमेद.
जय उमेद.
जय उमेद.
बस झालं.